आपण पाहत आहात T-BALAJI NEWS.
Solapur येथील तेलुगु भाषा अभिवृद्धी ग्रंथालयास तेलुगू विद्यापीठ हैदराबाद यांच्यातर्फे 2025चा उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार जाहीर. तेलुगु भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयाचे उल्लेखनीय कार्य पाहून सुरावरम प्रताप रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय हैदराबाद, मंडली व्यंकट कृष्णाराव यांच्या नावाने उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार 2025 हे पुरस्कार जाहीर झाले. ग्रंथालयाचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कमटम यांचा सत्कार माननीय श्री विष्णुदेव वर्मा, राज्यपाल तेलंगणा व कुलपती, सुरावरम प्रताप रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री वेलुदन नित्यानंदराव, व्हाईस चान्सलर, सुरावरम प्रताप रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय हैदराबाद, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर श्री के. व्ही. रमणाचार्य, IAS, Telangana व शासनाचे माजी सल्लागार श्री मंडली बुद्ध प्रसाद, आमदार, आंध्र प्रदेश विधानसभेचे माजी उपसभापती यांच्या उपस्थितीत सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ व रोख रक्कम 25,000 रुपये देऊन सत्कार करण्यात आला. तसेच हैदराबाद विद्यापीठाचे राज्यपाल व विद्यापीठाचे नूतन पद स्वीकारलेले व्हाईस चान्सलर, रजिस्ट्रार असे आठ जणांचे ग्रंथालयातर्फे सोलापूरचे प्रसिद्ध RB मिलचे किट देऊन सत्कार करण्यात आले. संस्थेतर्फे बालराज बोल्ली, तिप्पन्ना गणेरी, उमेश कमटम, विनायक गुर्रम, लिंगमूर्ती श्रीपुरम, साई भूमेश भंडारी इत्यादी पदाधिकारी यावेळी हजर होते. ग्रंथालय इमारतीचे भूमिपूजन लवकरच होणार आहे व तेलुगू विद्यापीठाकडून बांधकाम निधी रुपये 1 कोटीची मागणी ग्रंथालयाचे सचिव तिप्पन्ना गणेरी यांनी व्हाईस चान्सलरांना केली असे सांगितले.